नमस्कार मित्रांनो, Man dhaga dhaga jodte nava ही मालिका सध्या सर्वच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. मालिकेमध्ये सहा वर्षाचा लीप दाखवल्यानंतर पासून मालिकेच्या टी आर पी मध्ये ही वाढ झाली आहे. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी या मालिकेमध्ये अभिनेत्री मयुरी देशमुखने एंट्री केली आहे. तिने या मालिकेत सुगधा हे पात्र साकारलं आहे. तिची भूमिका देखील प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळेच आज आपण अभिनेत्री मयुरी देशमुख बाबत काही खास गोष्टी जाणून घेऊया. मित्रांनो, अभिनेत्री मयुरी देशमुख ही प्रचंड मोठ्या दुःखातून सावरत पुन्हा एकदा उभी राहिली आहे, कारण ऐन तारुण्यात तिला तिच्या पतीला गमवावं लागलं होतं. मित्रांनो, मयुरीने दोन हजार सोळा साली मराठी अभिनेता आशुतोष भाकरेसोबत लग्न केले होते. दोघांचंही लव्ह मॅरेज होतं आणि सर्व काही सुरळीत सुरू असताना दोन हजार वीस साली लॉकडाऊनच्या काळामध्ये अभिनेत्री मयुरी देशमुखच्या आयुष्यात एक मोठं वादळ आलं. ते म्हणजे मयुरीच्या नवऱ्याने नैराश्यात येऊन गळफास घेत आत्महत्या केली. त्यावेळी मयुरीचं वय फक्त सव्वीस वर्ष होतं, तर तिचा पती आशुतोष भाकरे हा बत्तीस वर्षाचा होता. पतीच्या निधनानंतर मयुरी ही पूर्णपणे खचून गेली होती. ज्या व्यक्तीसोबत तिने उभ्या आयुष्याची कल्पना केली होती तो व्यक्ती अर्ध्या वाटेतच तिला सोडून गेला. पण या दुःखातून मयुरी सावरली आणि ती पुन्हा एकदा उभी राहिली. आज मयुरी सिंगल राहून तिचं आयुष्य जगत आहे. मयुरीला अनेक वेळा तिच्या दुसऱ्या लग्नाबद्दल विचारलं जातं, मात्र ती म्हणते, माझं आजही आशुतोषवर खूप प्रेम आहे. तर मित्रांनो, अशी आहे मयुरी देशमुखची खरी कहाणी. तर तुम्हाला तिची सुगदा ही भूमिका आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.